नमस्कार मंडळी, तर चाललोय आम्ही जरा पिंपळगावला काहीतरी खरेदी करायचं पा. तर होळीनिमित्त पोरांचं काही, गावातील पोरांचं बारसं आहे, तर बारशासाठी काहीतरी त्यांच्यासाठी खरेदीसाठी चाललोय मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. आलोय मित्रांनो पिंपळगावला, खरेदी गिरेदी झाली आहे पा. तर काही सोनं घेतलंय का, कपडे गिपडे घेतले. तर निघणार आहे गावाकडं आता. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर समजा उरकलंय मित्रांनो आता. तर हे झाडू बिडू घेतलंय बा. त्याच्यानंतर परफ्यूम बिरफ्यूम घेतलं इथून, ह्या दुकानावरून. तर आता गाडी येणार आहे पा, तर निघतोय गावाकडे मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आमच्या काकाच्या घरी कार्यक्रम आहे आज.
इथं डाळबट्टी केली म्हणा.
डाळबट्टीचा कार्यक्रम आहे बा, मध्ये बट्टी.
आमच्या चाच्याने डाळबट्टी केली.
तर काकाने आज घेतले नाही बॉ ड्रिंक गिंक काहीच.
झाले नाही.
बड्डेचा कार्यक्रम.
हा, बड्डेचा कार्यक्रम, नातवाचा कार्यक्रम आहे. ह्या साईडनं
बारशाचा कार्यक्रम आहे.
वरणचं टेक ठेवलं इथं.
वरण थोडं तेज झाले की.
हे जालन्याहून आलेत पाहुणे आता.
पाणी प्यायला.
हा.
हे पाहुणे आलेत की नाही?
हा, जालन्याहून आलेत ना पाहुणे.
सर, सरला पाणी द्या.
जय सेवालाल.
हा, जय सेवालाल, जय सेवालाल.
घ्या, पाणी घ्या.
हेच पाणी घ्यायचं का?
हा, का दुसरं घ्यायचं?
हा.
आज घालू.
ह्या साईडनं पोरांचं होळी चालू आहे बा. पोरांचं होळीचं चालू आहे, पाणी टाकणं. हे पा आमचे चिंटू. असं चालू आहे. तर दिवस मावळलाय पा आता. असं असतंय गावाकडचं वातावरण.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हे गौराचे आणलेत बा, तर आता होळी पेटवणार घरी. हे घरी आपल्यावालं. थोडं पुढं घ्यायचं आहे त्याला, ह्या इथं. तर घरी स्वयंपाक चाललाय मित्रांनो. पुरीचं नैवेद्य देणार आहे बा. पुरी चाललंय सध्या. आमच्या बाबीचं खेळणं चालू आहे अजून. पाणी टाकू लागलंय, कलर गिलर काही नाही त्याच्यामध्ये, फक्त पाण्याची होळी चालू आहे त्याची. तर आमचं नैवेद्य देणं चालू आहे आता. युवराज नैवेद्य देते बा, अगरबत्ती लावून. तरी जुनी परंपरा आहे मित्रांनो, घरासमोर होळी पेटवायची. असं पाणी टाकावं लागतं चवीकडून. तर हे गावाचं वातावरण आहे मित्रांनो आमचं. तर हे समजा घरासमोर होळी पेटवली तर वातावरण जरा धुपन झालंय बा. ह्या साईडनं महारुद्र मंदिर आपलं आणि समधीकडं डीजे चाललंय बा. डीजे, उद्या बारशाचा कार्यक्रम आहे ना, तर ते चाललंय मित्रांनो. असं असतंय संध्याकाळचं गावाकडचं वातावरण. पुढे बी घर आहेत भरपूर. तर चंद्रमा बी निघालंय आता.
तर मित्रांनो, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत ब्लॉग कसा वाटला मित्रांनो, ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि सपोर्ट करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.